नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या मेड सिम्पलच्या प्लॅटफॉर्मवर. आणि जसं की बऱ्याच दिवसापासून मी सांगत होतो की आपण एक व्हिडिओ करूयात, या माध्यमातून आपण राज्यसेवा खरंच दोन हजार चोवीसची जी परीक्षा आहे ती तीस जूनला होईल का, त्यानंतर क्लर्कचा कट ऑफ जो काही मार्केटमध्ये एक चर्चा चालू आहे एकशे वीस प्लस, खरंच तेवढा जाईल का, आणि संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस कधी होईल, या अनुषंगाने थोडीशी चर्चा करूयात. चर्चा करत असताना बघा, पहिला जो विषय आहे की तीस जूनला राज्यसेवा पूर्व होईल का, तर हे वारंवार आपण वेगळ्या पोस्टच्या माध्यमातून असेल किंवा इतर कुठल्या माध्यमातून सांगत झालो होतं की तुमची तयारी असू द्या. एम पी एस सीची एवढी तयारी आहे की ते पंचवीस दिवसातही एक्झाम घेऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट हे पण मी सांगितलं होतं की एम पी एस सी तीस जूनसाठी खूप आग्रही आहे, कारण नंतर जुलै ऑगस्ट असेल, पावसाचे महिने, आणि यावर्षी थोडं प्रेडिक्शन जास्त आहे. काही ठराविक जिल्ह्यांमध्ये तिथे बऱ्याच वेळेला पावसामध्ये प्रॉब्लेम येतो, बऱ्याच वेळेला, म्हणजे असं नाही की एम पी एस सीने आधी घेतली नाहीये, वाटतं दोन हजार एकवीसचीच ऑगस्टमध्ये घेतली होती, पण आणि फॉर्म तसे त्या मानानं खूप जास्त नाही आहेत, दोन लाख सतरा हजार काहीतरी फॉर्म आहेत, त्यापैकी एक साधारण एक लाख नव्वद हजार पर्यंत विद्यार्थी परीक्षा देतील अशी अपेक्षा आपल्याला करायला काही हरकत नाही. तरीही आर डी सी जे असतात जिल्ह्याच्या ठिकाणी, जे काही जिल्हाधिकारी या सगळ्या गोष्टी बघतात, मॅनेजमेंट, बहुतेक त्यांच्याकडून तरी सहमती आहे तीस जूनच्या बाबतीमध्ये, आणि जुलै ऑगस्टमध्ये कदाचित ते नाही म्हणू शकतात, त्यामुळं एम पी एस सी ती तीस जूनसाठी खूप आग्रही आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो अडथळा होता, आपण पोस्टपोन झाल्यानंतर पहिल्या व्हिडिओमध्ये ज्याबद्दल चर्चा केली होती की बाबा जे काही रिवाइज्ड बिंदू नामावली आहे दहा पर्सेंट एस सी बी सीचा ऍड करून, तर जवळपास ते सगळेच मागणीपत्र गेल्याची शक्यता खूप जास्त आहे, म्हणजे दाट शक्यता आहे की ते जवळपास सगळे गेले असतील. त्यात राज्यसेवेचे संवर्ग आणि मला वाटतं इंजिनिअरिंग आणि एक फॉरेस्टचा एक कुठला तरी आहे, हे तीन मेन जे एक्झाम आणि राज्यसेवेतले जे काही संवर्ग आहेत सगळे बऱ्यापैकी गोष्टी गेल्यात. त्यामुळं आता जवळपास एम पी एस सीच्या बाजूने ग्रीन सिग्नलच आहे. त्या बाबतीमध्ये ऑफिशियल नोटिफिकेशन उद्या परवा येईलच, पण त्याआधी मी वारंवार जे सांगत होतो की आपण गाफील राहून चालणार नाहीये. शेवटची परीक्षा आहे, प्रचंड प्रेशर सगळ्यांवर असणार आहे आणि कॉम्पिटिशन खूप जास्त आहे, खूप जास्त म्हणजे प्रचंड कॉम्पिटिशन आपल्याला बघायला मिळते. त्यातल्यात सर्व्हिसमधले जे आहेत ऑलरेडी राज्यसेवा एकवीस बावीस मध्ये ज्यांना क्लास टू मिळाली आहे किंवा पाहिजे ती क्लास वन मिळालेली नाहीये, ते लोकही खूप तयारीनिशी या परीक्षेकडे बघतायत. इलेक्शनमुळे कदाचित जर तीस जूनला झाली तर प्रिलिमसाठी त्यांना तेवढं कॉम्पिट करता येणार नाही, पण ऑलरेडी त्यांचा बेस चांगला असल्यामुळे ते कॉम्पिटिशनमध्ये असणारच आहेत. त्यामुळं ज्या मुलांना आतापर्यंत कधी पोस्ट मिळालेली नाहीये त्यांनी मला असं वाटतं की ढिल्ल पडून चालणार नाहीये. आपल्याला एकदम ज्या पद्धतीनं आपण ठरवतो त्या पद्धतीनं अभ्यास करणं अपेक्षित आहे, राईट. तर तीस जून ऑलमोस्ट फिक्सच आहे, त्यामध्ये काही जास्त डाऊट नाहीये. म्हणजे वर्स्ट केस सिनारिओ काय होऊ शकतो तर मग ती तीस जूनला होणार नाही, ती मे बी जुलै किंवा ऑगस्ट किंवा जे काय आयोग ठरवेल त्या पद्धतीनं होईल. पण सध्या तरी असं दिसतंय प्राथमिक दर्शनी की तीस जूनला होईल, त्या पद्धतीनं आपल्याला तयारी करणं फार गरजेचं आहे. पुढचा जो काही विषय आहे तो आहे क्लर्कच्या कट ऑफचा. एकशे वीस प्लस कट ऑफची मार्केटमध्ये एक चर्चा आहे आणि क्लर्कच्या कट ऑफ विषयी आपण कधी व्हिडिओ केला नाही. त्याचं कारण एक होतं की सगळ्यात महत्वाचं की जेव्हा प्रिलिम्सचा कट ऑफ आपण लोअर रेंज मला वाटतं पस्तीस काहीतरी सांगितले आणि एकोणवीस कट ऑफ लागला, तर यापेक्षा वाईट प्रिडिक्शन काही असू शकत नाही. त्यामुळे मला ते असं लक्षात आलं की आपल्याला ते कॅल्क्युलेशन्स किंवा आपल्याला त्या परीक्षेबद्दल तेवढी जाण नाही आहे. त्याच्यामध्ये जे काही कॅटेगरीज त्यांनी केलेल्या आहेत किंवा त्यात काही संवर्ग असतील, त्या भरपूर कॉम्प्लिकेटेड गोष्टी त्या क्लर्कच्या एक्झाममध्ये आहेत. आणि आताही जर बघितलं आपण सात हजार जागा खरं आपण बोलतो, पण त्या खरंच सात हजार जागा आहेत का, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे ते अनुकंपावाले असतील किंवा एक्स मिलिटरीवाले वगैरे बाकीचे लोक असतील, असं सगळे खूप कॉम्प्लिकेटेड विषय आहेत. काही लोकांना स्किल टेस्टची गरज नाही आहे, म्हणजे त्यांना एक्झाम्शन तिथं दिलेलं आहे, असे काही विद्यार्थी आहेत. या सगळ्या अनुषंगानं जर आपण सगळ्यात मोठा म्हणजे टॅक्स असिस्टंटचा रिझल्ट डोळ्यासमोर ठेवला, त्याच परीक्षेमधला टॅक्स असिस्टंटचा, तर मला असं वाटतं की कट ऑफ हायर साईडला जाऊ शकतो. तो एकशे वीस लागेल का माहित नाही, हे सगळे प्रेडिक्शन्स आहेत. कारण आयोगाचा कट ऑफ कधी असा डायरेक्टली बाहेर रेअरली येतो किंवा एक्झॅक्टली फिगर कधी माहिती नसते. पण एकशे वीस लागू शकतो का, तर लागू शकतो, त्यात काही डाऊटच नाहीये. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण वाढणारे कट ऑफ बघतोय सारखं. आणि दुसरा बऱ्याच वेळेला असं वाटतं आपल्याला की हे महत्वाचं सांगणं बघा राज्यसेवा आणि कंबाईनसाठी पण लागू आहे की जागा जास्त आले की कट ऑफ कमी लागेल. हे जवळपास एक मिथ तयार होत चाललेलं आहे. जेवढ्या जागा जास्त येत आहेत कट ऑफ तेवढा जास्त वाढतोय. त्याला कारण बरेचसे असू शकतात. त्यातलं वन ऑफ the एक रिझन हे आहे की जेव्हा जास्त जागा असतात तेव्हा फॉर्म पण भरपूर लोक भरतात, इलिजिबल खूप जास्त असतात आणि वेगळ्या पद्धतीने अभ्यास करणारे सगळे विद्यार्थी वेगळे कॉम्बिनेशन्स घेऊन जास्त मार्क मिळवण्याचे चान्सेस जास्त असतात. दुसरा एक विषय जो सगळ्यांना मान्य करावा लागेल, काही लोक अर्थातच या गोष्टीला कम्प्लिटली डिनाय करतात, आउटराइटली रिजेक्ट करतात, पण माझा स्पष्ट मत आहे की जो काही अप्रोच मार्केटमध्ये चर्चेला गेला आणि त्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पी वाय क्यूजवर काम केलं, तर पी वाय क्यूजवर काम करून लॉजिकली प्रश्न सोडवण्याची जी काही एक पद्धत डेव्हलप झाली आहे, कुठे दोन दोन तीन तीन प्रश्न ऑटोमॅटिकली ऑटोमॅटिकली म्हणा किंवा प्रयत्न केल्यानंतर जवळपास ऑन अन ॲव्हरेज कॉम्पिटिशनमध्ये असणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांचे वाढत आहेत. त्यामुळे कट ऑफ दोन दोन तीन तीन प्रश्न राज्यसेवेचा विचार केला तर सहा मार्क आणि बाकी जिथं एक मार्काला एक प्रश्न आहे तिथं तीन तीन चार चार मार्कांनी कट ऑफ वाढणं काही खूप मोठी गोष्ट नाहीये, आश्चर्याची गोष्ट नाहीये. त्यामध्ये मला असं वाटतं अजून एक एकवीस हजारचे जे काही ठोकळे आलेत मार्केटमध्ये, त्यामुळं बऱ्यापैकी मागच्या तीन चार वर्षात तयारी करणाऱ्या मुलांच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स बऱ्यापैकी तोंडपाठ झालेत. एकही प्रश्न त्या रिलेटेड किंवा तो रिपीट झाला की ते मुलं तिथं चुका करत नाहीत आणि तेवढे मुलं पास होणारे दरवर्षी असतातच. याही पलीकडे जाऊन आपण थोडंसं अजून अनालिसिस केलं तर मागच्या तीन चार वर्षातले दोन वर्षातले जर रिझल्ट बघितले आपण तर त्यातल्या एक पंच्याण्णव नंतरचे पोरं, पंच्याण्णव ते दोन हजार या जन्मलेले, या काळात जन्मलेले म्हणजे जस्ट फ्रेश पासआउट जे की मागच्या तीन चार वर्षात, पाच वर्षात जे पासआउट झालेले आहेत, तर कदाचित त्या मुलांना ती गोष्ट खूप लवकर कळाली, जी एक दहा वर्षापूर्वी, सात वर्षापूर्वी लवकर कळायची नाही की नेमकं एक्झॅक्टली काय करायचं, अभ्यास करायचा म्हणजे पुस्तकच वाचायचे का किंवा काय करायचं. ह्या मुलांना एक्झॅक्टली टॉपर्सचे जे काही डिस्कशन्स असतील, टॉपर्सचे सेशन्स असतील, यामुळं काय झालं की एक्झॅक्टली कुठं एफर्ट्स आपण टाकायचे, ह्या एफर्ट्समुळं कदाचित असं असू शकतं की ते मार्कांमध्ये आपल्याला बघायला मिळतं की नवीन नवीन मुलं एकदम तेवीसव्या वर्षी कुणीतरी डी सी होतंय, कुणीतरी पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये खूप चारशे पन्नास राज्यसेवेला म्हणा, चारशे सत्तर बहात्तर, चारशे बहात्तर, चारशे बहात्तर मार्क पहिला अटेम्प्ट एम पी एस सी मधला, राज्यसेवेमधला पण चारशे बहात्तर पर्यंत दोन हजार तेवीस ला जाऊ शकतं. मला असं वाटतं हे कुठेतरी पिन पॉईंट ज्याला आपण किंवा मेंटर्सची अवेलेबिलिटी एक आपण म्हणू शकतो की पिन पॉईंट प्रिपरेशन जे पाहिजे ते गरजेचं आहे, त्यानुसार ते केलेलं आहे. आणि क्लर्कच्या बाबतीमध्ये पण आपल्याला ते बघायला मिळू शकतं. आता इथे काय तुम्हाला घाबरवण्याचा प्रश्न नाही, पण मी वारंवार याआधी पण सांगितलं की बघा, प्रत्येक वेळेला जेवढ्या जागा येतात तेवढे मुलं सिलेक्ट होणारच आहेत, ते मेरिट कमी लागो किंवा जास्त लागो. सात हजार जागा आहेत, सात हजार कोणी ना कोणीतरी क्लर्क होणारच आहेत. फक्त प्रश्न नेहमी तोच असतो की आपण त्याच्यामध्ये असणार आहोत का नाही. त्यामुळे कट ऑफ जास्त लागला म्हणजे एमपीएससीनं काहीतरी वेगळं केलं, याच्यात एमपीएससीचा काही दोष किंवा याच्यामध्ये एमपीएससीचं काय किंवा इव्हन याच्यामध्ये बाऊ करण्यासारखी गोष्टही नाहीये. सात हजार कोणी ना कोणीतरी होणार आहे. मागच्या वेळेस मी असंच काहीतरी म्हणलं की तुमच्या बाजूचं कोणतरी रिडिंगला बसलेलं पास होईल, तर एक जण म्हणला की सर मी त्याच्या जागी जाऊन बसतो, काहीच हरकत नाही, त्याच्या जागी जाऊन बसा आणि त्यानं ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टी पण करा, कदाचित तुम्ही पण पुढच्या लिस्टमध्ये त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे ही गोष्ट प्रॅक्टिकली आपण समजून घेतली पाहिजे. ते कट ऑफचे प्रेडिक्शन्स का केले, कोणी केले, कोणाचे स्किल टेस्टचे सेंटर्स वगैरे, त्यात तो आपला विषय नाही, आपण त्या भानगडीत पडतही नाही. आणि ह्या बाबतीमध्ये आपल्याला असलेल्या अज्ञानामुळे आपण खरं तर तो व्हिडिओ केला नव्हता, मेन्सला कट ऑफ किती लागेल काय लागेल. पण मला कुठंतरी असं वाटलं होतं की एकशे दहा किंवा एकशे अकरा नेल्सन फिगर जे मी म्हटलं होतं त्याच्या पुढे जाईल कट ऑफ असं वाटत नव्हतं, पण आता मला असं वाटतं की त्याच्या पुढेही कट ऑफ जाऊ शकतो, इव्हन वन ट्वेंटी पण क्रॉस करू शकतो, राईट. त्यामुळे क्लर्कची तयारी करणाऱ्यांनी या प्रेडिक्शनवर ठरवून स्किल टेस्ट करायची का नाही किंवा प्रॅक्टिस करायची का नाही हे अजिबात ठरवू नाही. तुम्ही जर मागचे दोन तीन महिने चार महिने कंटिन्यू टायपिंग प्रॅक्टिस करताय तर ती अजून रिझल्ट लागेपर्यंत मे बी पुढच्या आठवड्यात किंवा अजून काही दिवसांनी तोपर्यंत चालू ठेवायला काही हरकत नाही. एवढ्या दिवस तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि ती इन्व्हेस्टमेंट तुम्हाला कधी ना कधी आता ह्या परीक्षेत कदाचित रिझल्ट देऊन जाईल, नाही या परीक्षेत उपयोगात आली तर कदाचित पुढच्या परीक्षेला. त्यामुळं मी सांगतोय म्हणून लगेच स्किल टेस्ट ड्रॉप करू नका किंवा प्रॅक्टिस बंद करू नका, माझं सगळ्यांना हे सांगणं राहील. आणि दुसरी गोष्ट, psychologically be prepared for all circumstances किंवा ऑल काय म्हणते त्याला इमॅजिनेशन्स की कट ऑफ किती जाऊ शकतो, काय जाऊ शकतो. हा एक गोष्ट मात्र निश्चित आहे, जनरल आणि कॅटेगरी याच्यामध्ये प्रचंड किंवा भरपूर तफावत आपल्याला मार्कांमध्ये कट ऑफमध्ये बघायला मिळू शकते. कारण मी जे कॅल्क्युलेशन सांगितले की काही लोक याला इलिजिबल आहेत, काही लोक त्याला इलिजिबल आहेत आणि अशा बऱ्याचशा अनुषंगानं, त्यामुळं गिव्हअप करायचा विषय नाहीये. फक्त एक की काय म्हणता येईल त्याला बरंच नाराजी म्हणा किंवा हिरमोड होणे म्हणा किंवा बऱ्याचशा मुलांमध्ये एक थोडीशी काय म्हणतात भीतीचं वातावरण तयार झालं होतं. एकशे वीस प्लस कट ऑफ जो मार्केटमध्ये फिरायला लागला होता त्याच्यामुळं त्याच्यामुळं बऱ्याच जणांनी म्हटलं की सर याच्यावर काहीतरी बोललं, पण मी मला वाटतं एक दोन पोस्ट पण त्याविषयी केल्याच होत्या. तिसरा मुद्दा जो होता की संयुक्त पूर्व परीक्षा कधी होईल, सध्या तरी असं वाटतं की संयुक्त पूर्व परीक्षेला कोणी वाली उरलेला नाहीये किंवा कोणी तेवढं असं ऍक्टिव्हली त्याच्या मागे लागलेला नाहीये, कारण ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचे शेवटचे संधी असल्यामुळे सगळ्यांचा फोकस हा राज्यसेवेकडे गेलेला आहे. त्यामुळे कुठेतरी ती ऍड पाहिजे त्या स्पीडनं पुढे जात नाहीये, त्यामुळे येण्याचे चान्सेस लगेच जुलै ऑगस्टमध्ये होईल असं जर कोणाला वाटत असेल तर तसं तो तुमचा गोड गैरसमज होऊ शकतो. ज्यांना खरंच कंबाईनवर फोकस करायचा आहे तुम्हाला ग्रुपमध्ये काहीतरी प्रयत्न करावे लागतील, जसं आपण राज्यसेवा तारखेसाठी म्हणा, जागा वाढसाठी म्हणा प्रयत्न करतो. हा अर्थातच त्यासाठी मी पण असणारच आहे. आपण एक नवीन ग्रुप पण सगळ्यांनी मिळून टेलिग्रामच्या ऍडमिन्सनी एक बनवलाच होता. तिथं मात्र एवढं अपेक्षित आहे की तुम्ही ऍटलिस्ट ट्विटरला रिट्वीट करणे किंवा ते रिपोस्ट करणे ह्या गोष्टी तरी कमी किमान केल्या पाहिजे. जिथं गरज पडेल तिथं तुम्ही समोर आलं पाहिजे, कारण शेवटी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी चालू आहेत जे ऍक्च्युली कंबाईनची तयारी करतात. हा जागा एक विषय आहे, कंबाईनच्या जागा चांगल्या येऊ शकतात. इव्हन एस टी आयच्या जागा टू फिफ्टी प्लस काहीतरी मी ऐकलं होतं, चारशे एक्केचाळीस प्लस काहीतरी पी एस आयच्या जागा आहेत. त्यामुळं मला असं वाटतं ही पण ऍड खूप चांगली येऊ शकते कंबाईनची. पुढे इलेक्शनचं इयर आहे विधानसभेचं, त्या अनुषंगाने बऱ्याचशा जागा त्यामध्ये ऍड होऊ शकतात. पण पाठपुरावा जर केला तर निश्चित आपल्याला हक्कानं त्या जागा मिळवता येऊ शकतात. त्यामुळे मला एवढं सांगायचं की संयुक्त पूर्व परीक्षेच्या बाबतीमध्ये पण गाफील राहू नका की ऑटोमॅटिकली राज्यसेवेसारखी ऍड येईल आणि ती परीक्षा जुलै ऑगस्टमध्ये होईल. सध्या तरी असं वाटतं की जुलै ऑगस्ट सीम्स व्हेरी डिफिकल्ट आणि कंबाईनला फॉर्म मला वाटतं राज्यसेवेपेक्षा जास्त येतात, त्यामुळे जुलै ऑगस्ट पावसाचे दिवस कन्सिडर केले तर MPSC ती रिस्क घेणार नाही किंवा जे आर डी सी असतात जिल्ह्याच्या ठिकाणी बसलेले ते त्याला परमिशन देतील का नाही याबद्दल मला वैयक्तिक साशंकता आहे. दुसरी गोष्ट राहिली अभ्यासाच्या बाबतीमध्ये, एक जनरल ऑब्झर्वेशन पुण्यामध्ये मी जे काय बघितले वारंवार याविषयी मी बोललो होतो की I P L हा खूप मोठा ट्रॅप होत चाललेला आहे. म्हणजे I P L कधीतरी शेवटच्या ओव्हर बघणं किंवा ते स्टॅटिस्टिक्स बघणं इथपर्यंत ठीक होतं, पण जेव्हा अक्षरशः दुपारी जेवण झाल्यानंतर मुलं ज्या ठिकाणी तुम्ही अभ्यासाचे डिस्कशन्स करायला पाहिजे तिथं तुम्ही जर I P एलचे डिस्कशन्स करत असाल, दुपारी जेवताना तुमच्या मोबाईलमध्ये एखाद्याचं लेक्चर एखाद्याचा व्हिडिओ न बघता तिथे I P एलच्या रात्री झालेल्या मॅचचा उतारा तुम्ही काढत बसत असाल तर मला वाटतं तुम्ही चुकीच्या मार्गाने जात आहात. याला कोण कारणीभूत आहे काय, तर सर्वस्वी तुम्ही कारणीभूत आहात. किती टेलिग्राम चॅनलनं सांगितलं I P L बघा बिगा, तरी स्वतः तुम्ही ठरवायचं असतं काय बघायचं आणि काय नाहीये, हे तुमचं तुम्हाला कळलेलं पाहिजे असतं. जेव्हा माणूस ग्रॅज्युएट होतो तेव्हा आपल्याला स्वतःचे डिसिजन्स घेण्याची क्षमता डेव्हलप झालेली असं असं कन्सिडर करतो. म्हणजे मतदानाचा अधिकार असेल, लग्न करण्याचा अधिकार असेल, इव्हन बाकीचे कुठले बरेचसे अधिकार असतील तुम्हाला त्यामुळे दिलेले असतात. मला वाटतं कुठेतरी इथेही गांभीर्यानं विचार करणं तुम्ही गरजेचं आहे की I P L हा एक खूप मोठा ट्रॅप होत चाललेला आहे. दुसरा एक मी जो वारंवार सांगत असतो तो म्हणजे शॉर्ट्स आणि रील्सचा, की बरेचसे मुलं मी बघितलं रिडिंगमध्ये बसल्या बसल्या गालातले गालात हसणं, मग थोडंसं जाऊन जवळ जाऊन बघितलं का हसतोय तर काहीतरी रील चालू असते, काहीतरी टाइमपास चाललेला असतो, त्यामुळे ते गालावर कुठेतरी स्मित हास्य असतात. फक्त ते गालावरचं स्मित हास्य हे यासाठी येऊ द्या की उद्या चालून हा आपल्या सक्सेसची कोणीतरी रील बनवतंय किंवा आपल्या सक्सेस बद्दल कोणीतरी एक शॉर्ट बनवलाय, त्याची रील आल्यानंतर जे गालावर हसू येईल, मला वाटतं ते खूप जास्त सौंदर्यवान असेल. त्यामुळं गाफील राहू नका, एक डिसिप्लिन्ड शिस्तबद्ध पद्धतीने अभ्यास करा. हा, बाकीचे आपले जे काही बॅचेस आहेत त्यात आपण आजपासूनच सगळं रुटीन एक त्याला एक प्लॅन प्रॉपर देऊन आपण एक महिना रिव्हिजनला एक तीस दिवस मिळतील अशा अनुषंगानं सगळं कंप्लीट करूया आपण. आणि ग्राउंड झिरोचे पण अजून एक दोन ग्रुप बनवूया. ग्राउंड झिरोमध्ये मी एक ऑब्झर्व केलं की सिन्सिअरिटी ही खूप डिफिकल्ट गोष्ट होत चाललेली आहे. बऱ्याचशा मुलांनी, जवळपास पंचवीस मुलांपैकी फक्त अकरा मुलं काहीतरी राहिलेत आणि फॉर्च्युनेटली त्यात नऊ मुली आहेत. या मुलींचं मला फार कौतुक करावं वाटतं की मुलींमध्ये डिसिप्लिन खूप जास्त मला बघायला मिळाली. किंबहुना आपल्या चॅनलला फॉलो करणाऱ्या मुली भरपूर आहेत. फ्री मेंटरिंगमध्ये मुलींचे कॉल भरपूर येतात. आणि बाकीच्या मुलांसाठी सांगतो, काही मुली अशा आहेत ज्यांचे प्रेग्नेन्सी आहे, त्या मॅनेज करत अभ्यास करत आहेत. बऱ्याचशा मुली जॉब करत करत करतायत. काही मुली घर सांभाळत सासऱ्याच्या घरी जाऊन तिथून अभ्यास करत आहेत. म्हणजे त्यांच्यामध्ये जी तळमळ तळमळ आहे की मला काहीतरी करून दाखवायचंय, ती खूप जास्त मला दिसते. तेवढी मुलांमध्ये मला गांभीर्य दिसत नाही. त्यातल्यात जे काही दोन एक्स्ट्रीम लेवलचे मुलं मला बघायला मिळतात, जे जस्ट पास आउट होऊन आलेले आहेत आणि ज्यांचे <clears throat> सात आठ वर्ष झालेले आहेत, ते खूप निवांत मला बघायला मिळतात. <clears throat> एक तीन चार वर्षातले मुलं त्यातल्या थोडेसे ऍक्टिव्ह मला, त्यामुळे रिझल्टमध्ये जे दिसतात ना ते ते मुलं आहेत की तीन चार वर्ष झालेले आहेत, अभ्यासामध्ये चांगले, आणि त्यांना ते एक काय म्हणतात त्याला मोटिवेशन किंवा एक प्रेरणा त्यातून मिळते की रिझल्ट चांगले येत आहेत, मार्क पडतात, मग त्यातून उत्साहानं अजून अभ्यास. जे खूप वेटरन्स आहेत त्यांना मार्क पडत नाहीयेत, निरुत्साह आहे, स्वतः डिप्रेस्ड आहेत, दुसऱ्यालाही डिप्रेस करायला बघतात. त्यामध्ये बरेचसे काय काय जातात, त्याविषयी आपण जास्त बोलत नाही. आणि नवीन मुलं जे आहेत तर ते थोडंसं एक भ्रमाचा भोपळा आहे त्यांचा, तो फुटेपर्यंत त्यांना तो सिरियसनेस येणार नाहीये. त्यामुळे मला एवढं सांगायचंय की थोडंसं डिसिप्लिन्ड, एक शिस्तबद्ध पद्धतीनं प्लॅन करून परीक्षेला सामोरं जा. इतरही वेळी आपण काही विषय असतील तर ते घेऊन समोर येऊ येऊयात आणि त्यावर चर्चा करूयात. राईट, तोपर्यंत thank you very much and all the very best.